शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण दोन पिसावर थ्री पीस मोटर कशी चालायची या विषयी आपण डेमो दाखवणार आहे. तरी चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, याचा मागचा पर्पज असा आहे की मागं वारं वावधन झालं होतं, काही काही ठिकाणी पीस दोन असतात, व्यवस्थित लाईन भेटत नाही, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मागचा पर्पज आहे कोणत्याही गोष्टीचा आपण प्रचार प्रसार करत नाही. तर चला तर आपण डेमो दाखवूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे एकशे ऐंशी व्होल्टेजचं घेतलेलं आहे. एकदा लाईन दाखवतो मी तुम्हाला कशी आहे. तुम्ही बघू शकता, इथे एक पीस आहे, इथे एक पीस आहे, मधला पीस काही नाही, म्हणजे एक एक पीस वरूनच नाही आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, एक दोन मधला पीस नाही, दोन नंबर तीन नंबरचा पीस आहे, म्हणजे एक पीस आहे नाही, दोन पीस आहे. आणि आता आपल्याला मोटर तर काही चालू होऊ शकत नाही याच्यावर, स्टार्टर धरतंय पण पाणी मारणार नाही, मोटर जळण्याची शक्यता राहते. तर एक पीस नाही आपला. आता काय करू आपण, या गट्टूच्या सहाय्यानं आपण थ्री पीस मोटर म्हणजे एक पीस तयार करू शकतो या गट्टूच्या सहाय्यानं. तर याचा आणि हे जर गट्टू तुमच्याकडनं असला तर ते पन्नास पन्नासचे तीन कंडेन्सर जरा घेतले तरी तुमची मोटर चालू शकते. आता हे आपण एकदा काढून घेऊ असं, जेणेकरून तुम्हाला करंट जरा असलं एखाद्या वेळेस फिसा काढून घेतला म्हणजे तुम्हाला मोकळ्या पद्धतीने तुम्ही इथं लाईनीचं काम करू शकता. असं ढिल्लं करून घेणे, असं काही नाही, तुम्ही कुणून कुठून पण लावू शकता, इकून लावू शकता, इकून लावू शकता. याला ढिल्लं करून व्यवस्थित प्रॉपर ढिल्लं करून घ्या आणि चांगलं फिट करा, जेणेकरून मोटर हे जर फिट जर नाही झालं चांगलं तर मोटर एखाद्या वेळेस बंद बंद सुद्धा होऊ शकते. याला चांगलं कसून घेतलं असं ओढून पाहायचं. आता ते कसलं एक आपण हे पण कसलं मस्त. आणि हे गट्टू असा लावून द्यायचा, कोणत्याही साईडनं तुम्ही गट्टू बसू शकता, असं काही विषय नाही. आणि आता तुम्ही बघू शकता एकदा, पण हे झाल्याच्या नंतर तुम्हाला एक मोटर उलटी करणं आहे, कारण तुमची पहिले मोटर थ्री पीसवर होती, आता एक गट्टूवर असल्यामुळे आपल्याला मोटर उलटी करणे. उलटी करायचं असलं तर त्याला काय करायचं, पिवळं वायर आता इकडे टाकून द्यायचं, निळं वायर मध्ये घेऊन टाकायचं. आणि
वायर एक्सचेंज करायचं.
हा वायर एक्सचेंज म्हणजे तुम्ही डायरेक्ट मोटरच ते करताय ना, तुम्ही एक गट्टूवर चालवताय ना समजा.
आता आपण फेस टाकले नाही, आता इथे एक ते नाही. आणि फेस टाकताना काय करायचं मित्रांनो, इथे एकावर टाकायचं इथं, आणि हे कंडक्टर जोडेल का आपण, तर इकून हे पीस होता ना, तर इथं एक टाकायचं, म्हणजे दोनच पीस टाकायचे, तिसरा पीस टाकायची गरज नाही. काहून का आपण खालून एक करंटाचं ते सप्लाय दिलाय. आता तुम्ही बघू शकता तीन पीस येईन आपले, एक दोन आणि तीन, म्हणजे मधला पीस नव्हता आपला पहिला, एक दोन तीन, तीन पीस आले. आता तुम्ही बघू शकता काही लोक खाया काडीने वर करतात, आपण काडीने वर वर करू शकत नाही, म्हणजे काही गरज नाही आपल्याला, आपलं ट्रॅक्टर असं धरून घ्या. आता मोटर थ्री पीस इतकी पाणी मारू शकते, तुम्ही बघू शकता. चालू केली मोटर, आता तिकडं फॉग चालू असल्यामुळे डायरेक्ट आपण बंद नाही करेल पुरी. सर थोडा काय होणार ना, आता आमचं तिकडं चालू आहे म्हणून आमचं पाणी जरा कमी आणतंय, पाणी भरू तर लोक नंतर बराबर एक फुल होऊन जाईल. आता जसं जसं पाईपलाईन मागं भरण तसं तसं जशी पहिली मोटर पाणी मारते थोडस कमी मारते, पण जसं तसं पाणी तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही हौद भरू शकता किंवा सगळ्या प्रकारचे तुम्ही पाणी भरू शकता, परंतु एखाद्या वेळेस मोटर जास्त टाइम हाणू नका, जेणेकरून मोटरचं एक समजा एक आपण गटूर जोडलं असलं तर मोटरचं जे वायर आहे गरम होतं आणि जळण्याचे बी याची चान्सेस असते, याचा दुष्परिणाम म्हटलं तर. परंतु इमर्जन्सीच्या काळात तुम्हाला पाणी भरायचं हौदामध्ये किंवा तुम्हाला बैलाला पाणी किंवा काही बी थोडीफार पाच दहा अर्धा घंटा मोटर चालू करायची अशा प्रकारे तुम्ही चालू करू शकता एकदम सिंपल पद्धतीने. तर मित्रांनो याचा मागचा उद्देश हाच होता की वारा वावदन काही जरा असलं इमर्जन्सीच्या टायमात डीपी वरून दोन पीस येतात, एक पीस येत नाही, त्याच्या एरियल कटेल कधी, तर त्याचा मागचा उद्देश हाच होता. व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.